आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर. दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोऽस्तु ते.
भारतीय संस्कृतीत आरोग्याला संपत्ती बरोबर मानले गेले आहे. पहिले सुख निरोगी शरीर, दुसरे सुख पैसा ही म्हण आजही प्रचलित आहे. म्हणूनच दिवाळीत धनत्रयोदशीला महत्त्व दिले जाते. आरोग्याला संपत्ती सोबतचे स्थान दिल्यामुळे नेहमी आरोग्यम धनसंपदा असे म्हटले जाते, जे भारतीय संस्कृतीनुसार पूर्णपणे योग्य आहे. हिंदू धर्मशास्त्रात नमूद केलेल्या कथानुसार समुद्र मंथनाच्या वेळी कार्तिक कृष्ण त्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरी अमृताचा घडा घेऊन प्रकट झाले. भगवान धन्वंतरी हा विष्णूचा अवतार असल्याचे मानले जाते. जगात वैद्यकशास्त्राचा विस्तार आणि प्रसार व्हावा यासाठी भगवान विष्णूंनी धन्वंतरीचा अवतार घेतला. धन्वंतरी ही देवता म्हणून पूजली जाते. यामुळे आरोग्य, औषधाचे ज्ञान आणि दीर्घायुष्य प्रदान करते. प्राचीन काळात वैद्यकशास्त्र, आयुर्वेदाशी संबंध जोडण्यात आल्यामुळे त्यांना आयुर्वेदाचे जनक म्हणून ओळखले जाते. धनत्रयोदशीचा सण भगवान धन्वंतरीच्या रूपाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देव, कुबेर महाराज आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी सोने, चांदी, भांडी, मालमत्ता, वाहने, पुस्तके, दागिने इत्यादी वस्तू खरेदी करणे अत्यंत फलदायी मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू दीर्घकाळ समृद्धी प्रदान करतात.